नमस्कार मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण कालच मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे आणि त्यानुसार आता सर्व निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे त्यांना कर्ज उपलब्ध होणार आहे आणि त्यासाठी कोणताही गॅरंटर लागणार नाही. तर मित्रांनो, कर्ज घेण्यासाठी नेमकं आपल्याला कोणते कागदपत्र लागतात, अर्ज कुठे करायचा आहे, तर या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कर्ज घेण्यासाठी आता अर्ज करता येईल आणि नेमके कोणकोणते डॉक्युमेंट लागतात तर त्याची सुद्धा माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, शासनाने कालचा जो काही निर्णय घेतलेला आहे सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, तर तो निर्णय आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे की याच्या अगोदर आपल्याला कोणती बँक कर्ज देत नव्हती आणि निराधार लोकांना तर अजिबातच बँक कर्ज देत नव्हता, परंतु आता मात्र कर्ज घेणे सुलभ झालेले आहे आणि शासनाने तसा निर्णय घेतलेला आहे आणि यानुसार आता आपल्याला कोणत्याही गॅरंटरची गरज पडणार नाही. तर त्यासाठी मित्रांनो, नेमकं आता आपल्याला कोणकोणते कागदपत्र लागणार आहे तर ते अगोदर बघूया, त्यानंतर अर्ज कुठे करायचा आहे तर ते सुद्धा आपण बघूया. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला एखादा छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल, धंदा करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला नेमकं कर्ज आहे तर ते कुठून कुठून मिळू शकते तर ते बघू आणि त्याच्या मर्यादा काय आहे तर ते सुद्धा बघूया आपण. तर बघा, जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांच्यासाठी जे आहे जे काही मुदत व कर्ज योजना लहान व मध्यम व्यवसायासाठी ते अगोदर बघूया. बघा, या योजनेअंतर्गत दिव्यांग व्यक्ती कोणताही लघु उद्योग, प्रक्रिया उद्योग, वस्तू उत्पादन उद्योग, गृह उद्योग करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, इतर जे काही निराधार आहेत तर ते सुद्धा अशा प्रकारचे छोटे उद्योग करू शकतात, प्रक्रिया उद्योग करू शकतात, वस्तू उत्पादन उद्योग करू शकतात आणि गृह उद्योग करू शकतात. तर त्यासाठी साधारणतः बघा 5 लाख रुपयापर्यंतचे कर्ज आपल्याला मिळू शकेल आणि त्यासाठीचा जो काही व्याजदर आहे 5% पर्यंतचा व्याजदर आहे, म्हणजे 1 लाखाला 5% अशा प्रकारचा व्याजदर असणार आहे. त्यानंतर 50,000चे जे काही वरचं कर्ज असेल तर त्याला 6% व्याजदर लागणार आहे आणि ज्या स्त्रिया आहेत तर त्यांना 1% ही सूट देण्यात आलेली आहे. हे आपल्या निराधार भगिनींसाठी, अपंग महिला भगिनींसाठी महत्वाची बातमी आहे. 1% त्याच्यातून अजून सूट दिल्या जाते. तसेच अंध, मूकबधीर व मतिमंद प्रवर्गासाठी व्याज दरात 0.5% सूट देण्यात आलेली आहे. त्यामध्ये जे काही अंध बांधव आहे, मूकबधीर आहे आणि मतिमंद आहे तर त्यांना अजून 0.5% पर्यंतची सूट देण्यात आलेली आहे. आणि कर्ज परतफेडीचा जो काही कालावधी असणार आहे तर तो 5 वर्षाचा असणार आहे आणि लाभार्थ्याचा सहभाग 5% 1 लक्षावरील कर्ज प्रकरणातील. आता अर्जदार योग्य तो कोणताही व्यवसाय निवडू शकतो. तर यासाठी अर्जदाराला आपल्या सोयीनुसार आपल्याला ज्या व्यवसायामध्ये इंटरेस्ट आहे किंवा सोयीचा वाटतोय अशा प्रकारचा व्यवसाय आपण निवडू शकता. त्याचबरोबर इतरही निराधार बांधव अशा प्रकारचा कोणताही एखादा व्यवसाय निवडू शकता. आणि यानुसार दिव्यांग बांधवांसाठी जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहे तर ते डॉक्युमेंट्स आपण बघूया. त्याचबरोबर इतरही निराधार बांधव आहे तर त्यांच्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे कर्ज काढण्यासाठी तर ते बघूया आपण. आणि त्यानंतर बघूया आपण की कर्ज आपल्याला कुठून मिळू शकेल. तर बघा मित्रांनो, आता नेमकी कागदपत्रे आपल्याला कोणकोणती लागणार आहे. तर नंबर 1 कागदपत्र मूळ विहित नमुन्यातील अर्ज पूर्णतः भरलेला, म्हणजे मूळ नमुन्यातील अर्ज हा भरलेला. तर हा अर्ज आपल्याला विविध जे काही महामंडळ आहे कॅटेगरी वाईज बनवलेली आहे. जसं अपंगांसाठी, दिव्यांगांसाठी दिव्यांग महामंडळ बनवण्यात आलेलं आहे. तसेच SC समुदायासाठी जे आहे महात्मा फुले विकास महामंडळ असेल, त्यानंतर OBC साठीचं जे काही अण्णासाहेब महामंडळ असेल किंवा इतर प्रत्येक कॅटेगरी वाईज जे विविध महामंडळ बनवण्यात आलेली आहे तर त्या महामंडळामार्फत आपल्याला सहजपणे कर्ज उपलब्ध होईल आणि त्याच महामंडळाच्या ठिकाणी आपल्याला या कर्जाचा जो काही अर्ज आहे तर तो मिळून जाईल. त्यानंतर दुसरं बघा, 15 वर्षे महाराष्ट्रात वास्तव्य. तर हे कर्ज मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपलं 15 वर्षे महाराष्ट्रात वास्तव्य असावं. यासाठी सगळ्याकडे जवळपास डोमिसाईल सर्टिफिकेट असणार आहे, तर ते डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर वयाचा दाखला लागणार आहे. जर वयाचा दाखला जर नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला, म्हणजे वयाच्या पुराव्या संबंधातील कागदपत्र आपल्याला लागणार आहे. त्यानंतर पुढचं बघा, दिव्यांगत्वाचा दाखला. जर आपण दिव्यांग असाल तर दिव्यांगत्वाचं जे काही सर्टिफिकेट आहे, अपंगाचं सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे. आणि त्यानंतर पुढे बघा, निवडणूक आयोगाने दिलेल्या ओळखपत्राची प्रत किंवा म्हणजे ओळखपत्र निवडणुकाचं किंवा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा दिव्यांग ओळखपत्र यापैकी एक लागू शकेल. निराधार बांधवांकडे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, त्याच्यामुळे यापैकी एक सहजपणे उपलब्ध होईल. त्यानंतर पासपोर्ट साईज व पूर्ण आकाराचे फोटो, पासपोर्ट साईजचे फोटो लागेल. त्यानंतर जागेच्या उपलब्धतेचा पुरावा, आपल्याकडे एखादा उद्योग व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध आहे का, तर त्या जागेचा पुरावा आपल्याला द्यावा लागणार आहे. आणि जागा स्वतःची असल्यास करपावती नातेवाईकाची असल्यास ते संमतीपत्र द्यावं लागेल आणि भाड्याची असल्यास भाडे करारनामा जोडावा लागेल, हे लक्षात घ्या. तर यापैकी कोणतं डॉक्युमेंट्स आपल्याकडे आहे तर ते डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी जोडावं लागणार आहे. त्यानंतर कर्जबाजारी वित्त संस्थेचा थकबाकीदार नसल्याबाबत प्रतिज्ञापत्र 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर, म्हणजे आपण कोणत्याही याच्या अगोदर आपण कोणत्याही बँकेचं कर्ज घेतलेलं नाही आणि आपण थकबाकीदार नाही, आपल्याकडे कोणत्याही बँकेचं कर्ज नाही, तर अशा प्रकारचं 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आपल्याला लिहून द्यावं लागेल. त्यानंतर व्यवसायाबाबत प्रकल्प अहवाल 3 लाख रुपयापर्यंत लाभार्थ्यांच्या स्वाक्षरीने प्रमाणित केलेला चालेल. तर या ठिकाणी मित्रांनो जो काही व्यवसाय करायचा आहे तर त्या व्यवसाय संदर्भातील एक प्रकल्प अहवाल आपल्याला तयार करावा लागणार आहे. तुम्हाला हा व्यवसाय करायचा आहे, यासाठी एवढं एवढं भांडवल लागणार आहे, यासाठी मशिनीसाठी एवढा खर्च असणार आहे, त्यानंतर जे काही कच्चा माल आहे तो घेण्यासाठी मला एवढा खर्च, तर एकूण 3 ते 5 लाख रुपयापर्यंतचं budget आपण या ठिकाणी बनवायला हवं. त्यानंतर दरपत्रक आहे. त्यानंतर रुपये 3 लाख पेक्षा जास्त कर्जासाठी शासकीय सेवेत असलेल्या जामीनदाराची कागदपत्रे, पगारपत्रक, ओळखपत्र व हमीपत्र, तर हे सांगण्यात आलेलं आहे जामीनदारासाठी. परंतु आता जामीनदाराची अट आता महाराष्ट्र शासनाने रद्द केलेली आहे निराधार योजनेसाठी, त्यामुळे आता आपल्याला कोणताही जामीनदार लागणार नाही, गव्हर्नमेंट स्वतःच आपला जामीनदार बनणार आहे, तर त्यामुळे हे डॉक्युमेंट्स आपल्याला आता लागणार नाही. त्यामुळे मित्रांनो हे जे काही वरील डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणे गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट गोळा करा, त्यानुसार आपलं जे काही महामंडळ आहे, जसं समाज कल्याणमध्ये जा, समाज कल्याणमध्ये सगळे महामंडळाबद्दलची माहिती आपल्याला मिळणार आहे. आणि ही जी काही महामंडळ आहे जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांचे ऑफिसेस आहे, लक्षात घ्या. आणि बरेचसे महामंडळाचे ऑफिस हे साधारणतः आपल्याला समाज कल्याणमध्ये पाहायला मिळेल, म्हणून जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही समाज कल्याण ऑफिस आहे तिथे जा, तिथे आपल्याला ती सगळी महामंडळांचं ऑफिसेस मिळून जाईल आणि त्या ठिकाणी अर्जाचा नमुना असेल तो पण मिळून जाईल. त्या अर्ज घ्यायचा आहे, अर्ज पूर्ण भरून घ्या, त्यासोबत ही डॉक्युमेंट जोडा आणि ही डॉक्युमेंट्स जोडून तो अर्ज त्या महामंडळामध्ये जमा करायचा आहे आणि त्याची एक झेरॉक्स कॉपी काढून ठेवायची आहे आणि त्याच्यावर ओसी घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे पुढे आपल्याला त्या संदर्भातील चौकशी करण्यासाठी हे सगळं लागणार आहे. तर बघा मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी नेमकं कुठे अर्ज करायचा आहे, तर यासाठी बघा या वेबसाईटवर सांगण्यात आलेलं आहे महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व महामंडळ मर्यादा मुंबई. तर दिव्यांग बांधवांसाठी जे काही वित्त विकास महामंडळ आहे ते ही वेबसाईट आहे mshfdc.co.in. तर या वेबसाईटवर आपल्याला जर खाली गेलं तर प्रत्येक जिल्ह्याचं या ठिकाणी आपल्याला ऑफिसेस सुद्धा मिळून जाईल. जर आपण या ठिकाणी नागपूर विभागाचे असाल तर बघा, नागपूर विभागामध्ये आपल्याला वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे ऑफिसेस मिळेल. बघा, नागपूर जिल्ह्यासाठी नागपूरमध्ये, त्यानंतर भंडारामध्ये, त्यानंतर गडचिरोली, त्यानंतर वर्धा यासारखे ऍड्रेस या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याच वेबसाईटवर आपल्याला कोकण, मुंबई कोकण विभागासाठी जर अर्ज करायचा असेल, आपण कोकणामध्ये राहत असाल, मुंबई विभागामध्ये राहत असाल तर याला क्लिक करा, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात हे महामंडळ कुठं आहे तर ते कळून येईल. त्यानंतर पुणे जिल्हा, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभाग आणि नागपूर विभाग, तर महाराष्ट्रातील सगळे जिल्हे या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहे. तर त्यामुळे दिव्यांग बांधवांना सहजपणे या महामंडळामध्ये जाता येईल आणि अगोदर सांगितलेले जे काही डॉक्युमेंट्स आहे तर ते कलेक्ट करून घ्या आणि त्याप्रमाणे त्या महामंडळामध्ये जाऊन आपल्याला अर्ज करता येईल. त्यामुळे मित्रांनो, आता लवकरात लवकर या योजनेचा फायदा घ्या आणि कर्ज मिळवा, जेणेकरून आपल्याला आपला स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करता येईल किंवा एखादा धंदा सुरू करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि यानुसार आता सगळ्याच निराधार बांधवांना हे कर्ज मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.